नगरीचं लाडके व्यक्तिमत्व स्वर्गीय संदीप पाटील वराळ यांनी गेल्या 11 वर्षापूर्वी चालू केलेल्या गोरगरिबांची दिवाळी ह्या उपक्रमाला आज 12 वर्ष पूर्ण होत असताना आज संदीप पाटील वराळ गोरगरिबांची दिवाळी हा उपक्रम आम्ही संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशन व समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न केलेला आहे. खरं तर हा कार्यक्रम संपन्न होत असताना संदीप पाटलांनी जे 11 वर्षापूर्वी याचं एक रोपटं लावलं होतं, त्याचं आज एक वटवृक्षामध्ये नक्कीच रूपांतर झालेलं आहे. गेल्या 11 वर्षापासून जवळजवळ 1000 ते 1500 गोरगरीब कुटुंबांना साडी, दिवाळीची मिठाई आणि श्रीखंडचा डबा या स्वरूपाचं वाटप गेल्या 11 वर्षापासून होतंय. खरं तर हा उपक्रम संपन्न होत असताना अनेक देणगीदारांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हा सर्वांना करून या उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. खरं तर या उपक्रमामध्ये गेल्या 11 वर्षापासून स्वर्गीय शांतारामदादा लंके यांनी देखील एक 11 वर्षापूर्वी श्रीखंडच्या डब्याच्या माध्यमातून योगदान दिलेलं आहे आणि आज देखील कैलासवासी शांतारामदादा लंके हयात नसताना त्यांचे सुपुत्र, युवा उद्योजक आणि आमच्या निघोज नगरीचे आन बान आणि शान आदरणीय मच्छिंद्र सेठ लंके, आज तेच सहकार्य याही वर्षी त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. अशा अनेक जे दातृत्व आमच्या संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या पाठीमागे उभे राहतात, त्यांच्या माध्यमातून आणि संदीप पाटलांच्या एक मावळ्यांच्या माध्यमातून, संदीप पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झाला, याचा आमच्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. याही पुढच्या काळामध्ये जोपर्यंत आम्ही हयात आहोत, तोपर्यंत संदीप पाटलांनी चालू केलेला हा उपक्रम भविष्य काळामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न करायची जबाबदारी आमच्या सर्वांची राहील आणि ती या पुढच्या काळामध्ये नक्कीच संपन्न करू या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि या दीपावलीच्या आपल्या सर्वांना आमच्या संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. ओके.